नमस्कार मित्रांनो, आज रविवार आहे आणि आज आमच्याकडे पाणी आलं आहे, त्यात दसरा पण आहे. त्याच्यामुळे बघा सकाळी थोडंसं आता पाणीसुद्धा भरायचं चालू आहे आणि लाईट नाही आहे बघा मित्रांनो, बघा लाईटच नाही आहे. हे बघा सकाळ सकाळी भंगारवाले निघालेले ते बघा मित्रांनो, सकाळ सकाळी बघू शकता भंगारवाले निघाले, भंगारवाले निघाले. नुसतं लाईटच नाही आहे. लाईट आहे का? आ लाईट नाही आहे बघा. सकाळी काय चालू आहे तुमच्याकडे? पाणी आलंय, पाणी भरायचं चालू आहे. हे बघू शकता आता लाईट नाही, बटन दाबले लाईट नाही. हे बघा सगळं सगळे पावर आला इकडे आमच्याकडे, रोज असतं हे. ओ वाव, फायनल लाईट आले बघा मित्रांनो. हो हो, लाईट आलेली आहे आता इकडे. हे चालू आहे आता रविवारच काय करता तुम्ही मित्रांनो? नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. आता लाईट आले आहे फायनली, सगळी कामं चालू आहेत. दसरा आहे आता, दसऱ्यामुळं सगळं साफसफाई करायची आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही काय करताय. आमचा कॅमेरा थोडासा खराब आहे. हो आता बघू शकता फायनली फायनली लाईट आलेली आहे, बघू शकता तुम्हाला लाईट आलेली आहे. हे बघू शकता पंखा सुद्धा सुरू झाला लागला, लाईट नव्हती मागासपासून. ठीक आहे, ओके. तर आता काय काय कामं राहिलेत बघावं लागतील. काय काय करायचं आता कामं? हे बघू शकता भांडे बिंडे आहे जरासं. सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, से लेकर गाँव तक. खूप सारी कामं करायची आहेत आता आपल्याला. पावाला मेंढा मित्रांनो, पावाला मेंढा मेंढा काय म्हणते मला काही समजत नाही नक्की. चल तुम्हाला दाखवतो मी. पाववाले खूप येतात आपल्या इकडे. आपलं सगळं पसारा असं पडलेलं आहे मित्रांनो.
प्रौढ महाराज मित्रांनो, पाव आलेले आहे. ऊन सुद्धा पडले खूप छान असं आज मित्रांनो. मित्रांनो, सकाळ सकाळी इकडे पाव आले. तुमच्याकडे पण इतका पाव आले तुम्हाला सांगू शकता. हो अरे लडक्काव बेटा हो थांब.
तू कर तुझं तू काम, माझं मी करते काम.
सर मागे.
नाही, मला कपडे पण धुवायचे आहेत ना म्हणून माझं.
हो ठीक आहे, थांब ना. तर ना आपला नंबर आहे आता कामाचा. पाणी टाकायचं आपल्याला बाहेर, थोडंसं मी टाकून येतो. ओके, त्यावर तुम्ही वेट करा. ठीक आहे.
माझी चप्पल आली परत. म्हणजे
ते पाववाले भेटतात इकडे. तुमच्याकडे पाववाले भेटतात का?
तू किचन का दाखवतोय?
पाववाला मिळतात. मग काय दाखवू? दर घे, कर काय करायचं.
मला काय तुला पाणी तुझं पाणी बाहेर फेक टाकतोयस ना तेच तू दाखव.
थांब.
थांब, तुला आधी असंच दाखवलं.
आता सगळा पसारा एवढा पडला आता.
तुला आधी असंच दाखवलं पाहिजे होतं.
काय काढलंय मी. तुझा बघ चेहरा बघ.
किती सुंदर दिसते मला माहितीच आहे.
नाही दिसत बघ चेहरा एकदम कसा झालाय. काय तुझं लक्षच नाही चेहरा बघ.
सुजलंय ना.
ऐसा जाने का इधर से, ये देखो. ये ना आता.
गप्प बस.
चला आता काम करूया मित्रांनो, काम करायला लागतात खूप काम.
उठ उठ, आवर आवर जा. आवर करे किंवा ते पाणी खाली करायचं. कपडे बघ, छान ऊन पडले.
हो, ऊन तर पडणारच ना, शेवटी तो सूर्य जाणार कुठे? बरोबर ना मित्रांनो? ऊन पडणारच ना, शेवटी तो सूर्य जाणार कुठे, चंद्र जाणार कुठे? मग पडायलाच पाहिजे ऊन. धर चल.
तोंडावर पाणी मार.
काय पाणी काय मारायचं.
कट कर बाबा, कोणी नाहीये.
काय ती काय येतील ना, व्हिडिओ जाणार आपला डायरेक्ट असा. असं शूटिंग करण्यापेक्षा असं करतात काय इथं.
मग तू हे का लागलं, हे असं जाणार सगळं.
काय हा ठीक आहे ना, त्याला काय लोकांना थोडं जाणार. जर बॅकिंग तुझी बाईक आहे.
नाही, बॅकच बॅकच.
हा हा ठीक आहे.
बॅकनेच घेणार, कसा फ्रंटने घेणार? तुला दाखवायचं मला तू पाणी मारताना. ठीक आहे.
चला मित्रांनो, फायनली माझं काम आहे. पाणी मारत असते मला रोज रोज नाही, दोन दिवसात नाही असं बाहेर.
ऐक ना, भाऊ मुलगा आहे का? मोबाईल केला.
मित्रांनो, हा आमचा नवीन कॅमेरावाला आहे, नवीन डेडिकेशन डायरेक्टरवाला आहे, त्याच्यामुळे असं बाकी चलणार रे बे. हा कसा कॅमेरावाला यार, असं एखादं शूटिंग असतं का? हिरो हिरो आहे मी.
मग हिरोला काम करणं गरजेचं असतं. बाई रुको. कुठले का?
हे यार सांगत जाऊ, हात बी दुखले काय, हे दुखले का? तुला काय म्हणतं, काय पागल वाटतो का मी?
कसं?
हा हे मित्रांनो, आमच्याकडे ते एक आड भरून पाणी, त्यामुळे आम्हाला पाणी भरावं लागतं. हे असं
हे आपल्या घरचा प्रॉब्लेम नाही, ऑल ओव्हर पुण्याचा प्रॉब्लेम आहे हा. पुण्यामध्ये येतं एक दिवस आड.
असं काय नाहीये, उलटी चांगलं आहे. थोडं सकाळी उठावं लागतं किंवा हे असं जार बीर सर ना यार, कॅमेराला कसा आहे हा यार, जाऊ द्या, समजून घ्या मित्रांनो, हा नवीन कॅमेरावाला आपला. ओके, हा जार ठेवला इथं भरून, रोज इथं जार असतो, हा एक दिवस सोडतो. ठीक आहे. हे आपलं पाणी येतं, ते कॉर्पोरेशनचं पाणी आहे, हे आपलं रेग्युलर टाकीचं पाणी आहे. हे प्यायचं पाणी आपल्याला भरून ठेवावं लागतं. पाण्यात रविवार तर दसऱ्यात सगळे काम करते, पाणी थोडंसं स्लो आहे बघा मित्रांनो. मित्रांनो, हे बघू शकता, हा आपला देवाचा चंबू आहे, हा सुद्धा भरून ठेवलाय.
चंबू.
हा. नंतर आपण हे करायचं. ओके, आपल्याला काय असते बाहेर काय होतं, रस्त्याजवळ असल्यामुळं माती बिती सगळी येते बाहेर, त्याच्यामुळे काय करावं लागतं, फ्लॅश चालू कर ना, फ्लॅशही चालू करू शकते तू. हो, इथं हे इथं
पण विदाउट फ्लॅश सुंदरच दिसतोयस तू.
फ्लॅश चालू कर. काय मित्रांनो, हा आपला कॅमेरामॅन आहे ना, थोडासा नवीन आहे, तर त्यांना आपण सगळं डेरे त्यांना त्याला आपण कसं व्यवस्थित सांगतो, डिरेक्शन कसं करायचं, शॉर्ट कसं घ्यायचं, कट कसं.
चल बे कॅमे. शिक्षकाला शिकवायचं नसतं विद्यार्थ्यांनी.
चला पाणी पाणी भरलंय मित्रांनो, चला या कमा. हे पाणी भरलंय. ओके, हे आपल्याला जवळपास दोन ते तीन बादल्या बाहेर टाकावं लागतात, मग हे असं घेऊन जायला लागतं थोडं.
कचरावाला येत आहे.
हे जरा साईडला करणार. फ्लॅश आता बंद कर, फ्लॅश बंद कर.
ही आहे सकाळ.
चल चल ना, अरे आज चल ना बाबा.
असं इरिटेट करणार का तू? असं इरिटेट कर.
यार अजून एक बादल टाकायची आहे. हे मी हे बघा हातून पण असं पडलंय, हातून पण काढलं
हम्म, ते तू काढायचं, तू लेट उठलायस.
यार. हे बघ असं आहे, एखाद्याला नवीन काम दिलं कॅमेरामॅनचं तर मग ते असं करतात.
बस, हे घ्या.
तू काय करते आता?
काय करते म्हणजे मला खूप काम आहे. काय करते मी? काय म्हणते, त्या बकेटमध्ये कळशी ओतून घ्या. अजू, त्यात कळशी ओतून घे, चल.
डांडारा. कशात?
ही वर्षी भरून ठेवते आणि हंडा खाली करून पॅक करून वर टाकू.
का?
अ, फालतूच नको रे ते हे व्हायला खराब.
किती तारीख आहे आज? एकवीस, एकवीस तारीख आहे आज. उद्या बावीस तारीख, उद्या घट स्थापना होती मित्रांनो. इथनं परत सात दिवस, परत दसरा आणि परत दिवाळी. लगेच आहे दिवाळी पुढल्या महिन्यामध्ये.
जावा.
हे स्टॉप नाही करता येत मला वाटतं लाईव्हचं.
हा, ऑब्विसली स्टॉप कसं करायला येणार नाही.
झाले स्टॉप बहुतेक.